भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री तसेच जिल्हा निवडणूक प्रमुख विजय चौधरी तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष निलेश माळी तळोदा नगरपालिका निवडणुकीसंदर्भात कार्यकर्त्यांची बैठक, नाराज कार्यकर्त्यांच्या मनधरणीसाठी तळोद्यात. तळोदा पालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी दुसऱ्या पक्षाची वाट धरली आहे. अशातच काही निष्ठावंतांनी अपक्ष फॉर्म भरून निवडणूक लढण्याचे निर्धार केले. प्रभाग क्रमांक 7 मधून गोकुळ मिस्त्री यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता, परंतु चौधरी यांनी गोकुळ मिस्त्री यांची समजूत काढल्यावर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला असून अशा कार्यकर्त्यांना चौधरी हे समजूत काढून त्यांना आपला उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासंदर्भात सांगितले होते. निष्ठावंत कार्यकर्त्यांवर कुठलाही अन्याय पक्षाकडून होणार नसल्याचे त्यांनी कार्यकर्त्यांना आश्वासित केले. त्यासोबत त्यांनी अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष अंबालाल साठे यांनी देखील आपल्या पत्नीसाठी उमेदवारी मागितली होती, परंतु त्यांना देखील उमेदवारी मिळाली नसल्यामुळे ते देखील नाराज होते. त्यामुळे त्यांची समजूत काढण्यासाठी त्यांच्या येथे स्नेहभोजन करत त्यांची व इतर कार्यकर्त्यांची समजूत काढण्यात आली. तळोदा नगरपालिकेवर आपलाच झेंडा फडकवायचा असल्याने कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागण्याचे आवाहन केले. महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
खरं तर आज नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे आमचे उमेदवार आहेत त्यांना निवडणूक मॅनेजमेंटच्या संदर्भातली बैठक घेण्यासाठी मी इथे आलो होतो. आणि अंबालालजी साठे हे आमचे अतिशय निष्ठावंत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत आणि त्यांचा आग्रह होता म्हणून त्यांच्या घरी मी सदिच्छा भेटीसाठी या ठिकाणी आलो. असं की नंदुरबार जिल्ह्यातील शहादा, तळोदा, नवापूर आणि नंदुरबार या चारही नगरपालिका निवडणुकीचा निवडणूक प्रमुख म्हणून पक्षानं मला जबाबदारी दिलेली आहे आणि चारही नगरपालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने स्वबळावर या ठिकाणी सर्वच उमेदवार उभे केलेले आहेत. आणि त्यामुळे मला खात्री आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं विकसित भारताचं स्वप्न आणि राज्याचे आपले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं महाराष्ट्राचा विकासासाठी असलेले ध्येय धोरण याला साथ देण्यासाठी तळोद्यातील जनता 100% आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार जितेंद्र सूर्यवंशी आणि सर्वच नगरसेवकांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करतील. जनतेला एक विश्वास आहे की विश्वगौरव प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास होऊ शकतो आणि विकसित महाराष्ट्राचं स्वप्न आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी साकार करू शकतात.
वैयक्तिक लाभाच्या योजना असतील किंवा सार्वजनिक विकासाच्या योजना असतील, या थेट जनतेपर्यंत या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे प्रखर राष्ट्रवादी पक्ष असलेला भारतीय जनता पार्टीला नंदुरबार जिल्ह्याची जनता या चारही नगरपालिका निवडणुकीमध्ये घवघवीत यश या ठिकाणी प्राप्त करतील. तळोद्याचे आमदार राजेदादा पाडवी आहेत, त्यांचंही काम या ठिकाणी चांगलं आहे. तळोद्याच्या विकासासाठी त्यांचे असलेले प्रयत्न देखील कौतुकास्पद आहे आणि म्हणून आजच्या या तळोदा भेटीत कार्यकर्त्यांची मनं या ठिकाणी जाणून घेतली, त्यांना निवडणुकीच्या संदर्भात जिंकण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन केलं. माझ्यासोबत माननीय जिल्हाध्यक्ष निलेश भाऊ देखील आहेत. मी पुन्हा आपल्या माध्यमातून तळोद्यातील जनतेला आव्हान करेल, विनंती करेल की आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावं, कमळ चिन्हाला मतदान करावं आणि आमच्या सर्व नगराध्यक्षसह नगरसेवकच्या उमेदवारांना विजयी करावं, एवढीच आपल्याला कळकळीची विनंती. धन्यवाद.